हॅलो, कसे आहात सगळे? 1.5 महिन्यानंतर बोलते तुमच्याशी. I am extremely sorry. खूप दिवस झाले मी व्हिडिओ शूट नाही केला आणि जे व्हिडिओ शूट केले होते ते मी पोस्ट नाही करू शकले, कारण पुन्हा पुन्हा तेच रिझन सांगायला मला बरं वाटत नाही. पण तरी सांगते, मला बरं वाटत नव्हतं, खूप सिव्हिअर मायग्रेन होता आणि त्यात मी स्क्रीन बघू शकत नव्हते, म्हणून मी थोडासा गॅप घेतला. मोबाईल, TV, लॅपटॉपपासून दूर राहिले आणि थोडा स्वतःला वेळ दिला. त्यातनं जरा बरी झाली आणि मग आता पुन्हा सुरुवात करते. तर जुने जे व्हिडिओज आहेत, जे मी 1.5 महिन्यापूर्वी शूट केले होते, ते मी आता पोस्ट करणार आहे. मी गावी गेले होते, गावावरनं आले, मग आता बरं वाटतंय छान. ते व्हिडिओज उशिरा सगळे पोस्ट होणार आहेत, तर ते प्लीज ॲडजस्ट करून घ्या आणि व्हिडिओज बघा नक्की आणि व्हिडिओजला पण शेअर करा. मी बाकी जास्त बोलत नाही, आता व्हिडिओ कंटिन्यू करते. Bye bye. Hello, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर आता आम्ही निघालो आहे भडगावला, कारण आता सुट्टी, उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या.
उन्हाळ्यात सुट्टी सुरू झाली.
तर तसं काही सुट्ट्या वगैरे नसतात, पण पारस सोडून देतात मला, जा बाबा एकट्याची माहेरी.
आखायचे झुके खायला.
हां, कारण जवळच 2 दिवसावर अक्षय तृतीया आली, म्हटलं चला जाऊया. पारसलाही तेवढं मोकळी आराम.
आराम. आज आमच्यासोबत एक स्पेशल गेस्ट आहे, त्याला कॅमेरा द्यायचा नाही आहे, पण आम्ही घेत त्याला.
हां, हॅलो. <laughs> हा, त्याला कॅमेरा द्यायचा नाही तरी पण घेतलं, सॉरी. <laughs> चिमण्या आहेत का? चिमण्यांचा चिवचिवाट आहे इकडे, पूर्ण चिमण्यांची घर आहे. आम्ही आलो इकडे इच्छापूर्ती गणेश मंदिर. कुठले आहे? चांदवड. <laughs> सॉरी. मनी माऊ कुठे आवाज?
बिबट्या आहे तिकडे बिबट्या.
I'm a traveling spirit, I've seen many shores, from the West Pacific to the island of Kenya. They treat
आम्ही आमच्या नेहमीच्या रेस्टॉरंटला थांबलोय, सुखसागरला. आमची नेहमीची हीच ऑर्डर आहे, तर आम्ही दुसऱ्या ह्याच्यात रिस्क नाही घेत. म्हटलं चला हेच करूया. ॲक्च्युली यांचं सगळं छान असतं, पण आम्हाला शेवभाजी नाशिकमध्ये अशी मिळत नाही, म्हणून मग आम्ही हीच ऑर्डर करतो.
I'm alone. Leave me stranded, I know how to handle it all on my own. On my own.
सगळे एकदम आज टीव्ही बघताय, सकाळी उठलेलं संडेला. ही छोटीशी क्यूट इरा वाटतं, स्वयंपाक करते ना ऐरा. अच्छा, बघ इराणी मम्मा वाटतं. हा मायग्रेन होते बघ तिला.
मायग्रेन.
मायग्रेन झालंय आणि
इरा मला मागच्या वेळी असंच भरवत होती ना?
हो.
इरा हा पराठा भरवत होती, बरोबर, असंच सेम. बघू.
डोक्याला पट्टी पण बांधते बघ ना.
मायग्रेनची पट्टी.
त्या माणसाला विचार कोणती पट्टी आहे, तुला बघ असार करेल ते.
तर आता वाजले 12, आम्ही सगळे आता निघतो मामाकडे जायला.
आमरस पोळीचं जेवण.
आमरस पोळीचं जेवण आहे. चाललोय मग, चला निघूया आता.
चला.
चला. ऋषी मामाकडे आलो आता जेवायला. हॅलो. वा वा, आमरस. काय म्हणतो बाबा, बरे? काल रात्री आलो ना. काय नाही, व्यवस्थित. इकडे आमच्या माऊ मावशीचं केळवण चाललंय. 8 तारखेला लग्न आहे माऊचं, 8 मेला. सगळ्यांनी लग्नाला यायचं. हा, जेवणाच्या आधीच केळवण संपलंय, माळा बिळा सगळा बाजूला सारल्या गेल्या, आजींना खाली बसवण्यात आले. झालं केळवण संपलं. फोटो काढण्यापुरतं होतं केळवण.
ते आजीला खाली जेवायला आवडतं, आमच्याकडनं खाली बसलं माऊला तेवढं झालं माझ्याजवळ बसवलं.
माऊ काही नाही, खाली येऊ शकते बेटा. आज जेवणात मस्त आंब्याचा रस, पुरणपोळी, खानदेशी पाहुणचार आहे. मटणाच्या पाहुणचाराला नंतर येणार आहे आम्ही. मामींचं उत्तरच नाही द्यावा. म्हटलं मटणाच्या पाहुणचाराला नंतर येणार आहे.
आज गोड जेवण.
आज गोड जेवण.
या पाहुण्यांना.
चला या जेवायला. हो हो, चालत नाही. आम्ही आता घरी चाललोय मामाकडनं. या तीन तीन बसल्या तरी सीट बेल्ट वाल्या आंटी बॉन्ड करत नाहीये बरं का. नवरी बाई, वजन वाढवा जरा.
इरा तिच्या ट्युशनला चालली अबॅकसच्या. बाय पिल्लू, मी चाललो दुपारी आता. Bye bye.
Ayush, happy birthday.
श्रद्धाला शूटिंगचे कंटेंट कमी पडत होतं म्हणून ती म्हटली मी गाडी पुसायचं आपण शूटिंगमध्ये घेऊ, म्हणजे सगळ्यांना कळेल मी गाडी रोज पुसते असं.
तिची मम्मी पुसते म्हणून ती बी पुसते.
काळजी घे तू, काळजी घे बाबा.
Bye bye bye. Hitesh Hitesh म्हणेल बरं आहे आज डोक्याला ताण नाही. बाय इरा. इरा ट्युशनला चालली. काय सांगायचं सरांना?
सरांना काय सांगणार आहे तू? माझ्या पाड्यांचं काय होतंय? पुढे डोंगर मागे सरसपाट.
पुढे डोंगर मागे सरसटाट.
सरसट नाही, सरसपाट.
सरसपाट.
हा बस, रोज एक पाडा पाठ करते, मागे काहीच लक्षात राहत नाही ना. मग काय सांगशील?
पुढे डोंगर मागे सरसपाट.
सपाट. हा.
बाय. आता आम्ही छावा बघतोय. छावा बघता बघता डाळ निवडणं चाललंय, तुरीची डाळ.
डाळ नाही, डाळीची चुरी.
चुरी आहे का? डाळीची चुरी निवडते. डाळ निवडली गेली त्यांची. आणि ह्या डाळी घरीच तयार करतात. काय तूर भरडतात का ग मम्मी?
हा, तूर घेते घरी आणि ती फुगवून तेल लावून भरडते आणि मग तिला तयार करून.
अच्छा.
घरची डाळ असते बापू.
तर घरनी दाय शे हाई. माले बी देस म्हणे माय घरनी दाय.
इरा, चल, तुझ्या लग्नाचे तांदूळ निवडतोय, चल तर बेटा.
इराच्या लग्नाचे इरा शी धुवायला बोलवते मला आता.
काय ग इरा, तुझ्या लग्नाचे तांदूळ निवडतोय, शी धुवायला मम्माला बोलवते का?
परवा अक्षय तृतीया आहे आणि आमच्याकडे खानदेशात सांजऱ्या करतात. तर सांजऱ्यांसाठीचा सांजा ती तयार करते नेहा. तर इकडे चाललंय तिचं आता, ती पाक बीक टाकणार आहे त्यात. आणि इकडे मी इरासाठी शिरा करते. तूप घालायचं का पाकात? किती टाकायचं? ओ, चटका लागला. झालं?
हो.
गोपीला आणि इराला माऊ मावशीच्या लग्नात डान्स करायचा आहे आणि संगीतसाठी, हो ना? संगीतला करायचं की हळदीला? संगीतला करायचं आहे. बरं.
हळदीला नाही आहे, संगीतलाच आहे.
हळदीला नसतो डान्स? मग हळदीला काय असतं?
हळदीला यायची असते.
हळद लावायची असते का? अच्छा. आणि मी तोडका मोडका डान्स शिकवते त्यांना इकडे बघून बघून. <laughs> चला चला, करायचं स्टार्ट?
थोडा वेळ.
I'm a traveling spirit, I've seen many shores, from the West Pacific to the island of Kenya. They treat me.
तर आज मी इराच्या स्केटिंग क्लासला आली आहे. तिकडे घर आहे आणि इराचा स्केटिंग क्लास आहे इथे. तर तिची खूप इच्छा होती की मम्मा, आज तू स्केटिंग बघायला ये माझी. आणि तिला जॉईन करून 7-8 दिवस झाले. छान करते स्केटिंग. हे सगळे बिगिनर्स आहेत वाटतं आणि हे जे बसले आहेत ना, ते ॲडव्हान्स स्टेजवाले आहेत. इराच्या क्लासला जाऊन आली आणि आता इकडे सांजरा करणं चाललं आहे. तर मी पण थोडाफार हातभार लावते सांजऱ्यांना. आमच्याकडे हीच करंजी केली जाते, I mean सांजरी.
व्हिडिओ करतो ना तेव्हा मुद्दाम चुकी होते का?
तेव्हा नेमकं ना सगळं चुकतं माहितीये का?
हा पा, हे एकही भाग नाही तिथं.
आता हे बघ, हा आता बघ याला किती <laughs> रिंकल्स पडले. माझं तेच होतं माहिती आहे का, एखादा रेसिपी व्हिडिओ करायचा असतो किंवा पोळी दाखवायची असते ना, नेमकी तेव्हा जमत नाही.
तेव्हा
ठीक आहे, आता आम्ही असं सांजा भरतो बरं का, सगळ्यांनाच माहिती पण तरी दाखवते. हे असं करतो आणि हा इयरबड आहे ना, न वापरलेला,
वापरलेलं.
तुम्ही वापरलेला यूज करू शकता, एक वेगळा फ्लेवर येईल. पण हा याचा आहे ना नैवेद्याचा आहे, त्यामुळे आम्ही न वापरलेला घेतला.
बाबांना टेस्ट बदलून जाईल म्हणून.
आणि हे फेविस्टिक ऐवजी किंवा फेविकॉल ऐवजी दूध वापरायचं आहे. तुम्हाला जर वाटलं बाबा व्यवस्थित चिपकत नाही, you can use Fevicol, पण तसं करू नका, दूधच वापरा. आणि हे यावर ठेवायचं, असं लावायचं. आणि नेमकी नेहाने एकदम छोटीशी पुरी बनवली आहे, का माझ्याकडनं सांजा जास्त भरलं गेलं. आणि खूप छान प्रकारे शेप बिघडलेला आहे आमचा. हिरोचे पण हात लागले बाबा करंजी करायला. ते बघ हात कसे झाले ड्रॉइंगचे. धुतले होते ना याच्याने, हँडवॉशने.
हा हा.
हा बस, जास्त दाबू नये, बस बस. आता
आता चांगलं नाही होणार ना.
झालं असेल छान. छान झालं. हे बघ, ही इराने बनवली हा करंजी. आता आम्ही खस्तापुरी बनवतोय आणि इरा हेल्प करते मला आणि नेहा मामीला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday मामी, हॅपी बर्थडे टू you.
Happy birthday, happy birthday, happy birthday. कापत कोण आहे?
उद्या आखाजी आहे, तर आम्ही आखाजीचे पत्ते खेळतोय आणि आज पहिल्यांदा पप्पा आमच्यासोबत पत्ते खेळणार आहेत, कारण पप्पांना नाही आवडत पत्ते खेळायला.
इकडेच बसा. चला चला तिकडे चला बस.
मला कुठलंही लागेल का?
जोकर माझ्याकडे पण आहे.
हो का, मग असं सांगायचं.
इकडे सोडून.
जोकर नाही म्हणत त्याला, हा राजा आहे, हे किंग आहे.
ताकद ती.
तुझ्याकडे दोन, हे बघ हा पत्ता महत्वाचा आहे, हा सोडू नको इरा.
कोणते
नाही, परत घेऊन घ्यायचे.
याच्यासोबत कुठली
ते आहेत तर.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
ओ बापरे, ये बेटा, लागते तुला.
नाही सोडले मी, म्हणून म्हटलं वाचतं घ्या.
हा हा. कोणती सोड आता?
मम्मा सांगेन मी.
हा.
मम्माला सांग.
महिनाभरासोबत राहून मी पण तिचे मला काय हा?
मम्मा, हे बघ, ऐक ना.
अगं मामाला नको दाखवू, मम्मा सोडणार.
मम्माला नको दाखवू, उलट बाबांना दाखव.
बाबांना दाखव ना ग.
नाही, मग पप्पा जे लागतील ते घेऊन घेतील ना.
हा.
नाही
हुशार आहे ती.
मला दिलास का तू?
हिला सोडूच नको पण.
पुढचं गेला गेलं.
जिंकलो, झालं.
मला दे ना.
दिलं नाही.
माऊ, ऐक ना, जेव्हा तू हारायला लागली तेव्हा ते पत्त्याचा यूज करायचा आहे बघ, शफलचा आहे बघ इकडे.
ए, घे असं काय तरी हा. बघ दाराचं.
नाही, ते राहू द्या बा,
हे जे पत्ता आहे ना ते.
हा.
मला कामातील नंतर द्या.
केव्हा?
जेव्हा तुला वाटलं तुझ्याकडे भरपूर पत्ते आणि ज्याच्याकडे कमी असेल ना त्याचे घ्यायचे.
दोन पत्ते घ्या टाका.
दुसऱ्याला का?
हा, हे टाका असं.
छान पत्ते.
देऊ का?
हा, मग काय ठेवा लावलं?
नाही सुधू, चिटिंग नको करू.
मग काय पत्ते डबल ते.
ना.
त्याच्यामुळे ना त्यांना जवळच बसवायचं, त्यांच्यातच चालले ते तू तू मी.
तू टाक ना बेटा.
अच्छा, मी टाकू का?
घे चार पत्ते.
इरा, मी तुला छान छान सांगते आणि तुम्हाला बघा असं हरवते. Hello, good morning. तर अक्षय तृतीयेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आला असेल तेव्हा अक्षय तृतीया कधीचीच संपली असेल, पण मी इकडे आज माहेरी आहे अक्षय तृतीयेला खूप दिवसानंतर. 12 वाजेच्या आत इकडे आघारी वगैरे टाकतात आणि उंबरठ्याची पूजा केली जाते. तर उंबरठ्याची पूजा पण दाखवते आणि सगळं. आमच्याकडे गौराई पण असते खानदेशात. गौराई म्हणजे पार्वतीचं रूप असतं आणि तिची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी त्याचं विसर्जन केलं जातं. जे कळस असतो त्याचं विसर्जन करतात. अशी खानदेशात परंपरा आहे, प्रथा आहे. तर तुम्हाला दाखवते मी. तर हे मम्मीने सकाळी उंबरठ्याची पूजा केली. इकडे छोटासा कळस पण मांडलाय आणि हे आहे आमची गौराई. गौराईची पूजा करतात आणि इकडे तिला नैवेद्य दाखवला आहे. हा असा कळस असतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी याचं विसर्जन केलं जातं नदीत. इकडे देवाला नैवेद्य दाखवलाय. इकडे आजीबाबांना असा नैवेद्य दाखवलाय आणि ही अशी घागर पूजली जाते आणि हा भोपळा, त्याचंही फार महत्त्व असतं आज. आणि इकडे पप्पा आघारी टाकताय. मी जेव्हा आजीच्या गावाला जायची ना मामाकडे बोदरड्याला, तर तिकडे अशी प्रथा होती, अक्षय तृतीयेच्या दिवशी मोगल मोगलीन असं असतं. म्हणजे हे जे गौराई असते ना, तर त्याच्या ठिकठिकाणी गल्ली गल्लीत असे मंडप मुलीने तयार केलेले असतात आणि तिथून असे मोगल मोगलीन वगैरे निघतात. मोगल मोगलीन म्हणजे असा दिखावा तयार करायचे, नवरदेव नवरीचं असं मेकअप करायचे म्हणजे मोगल मोगलीन. आणि मागे असं वऱ्हाड असायचं आणि प्रत्येक गल्लीतनं वाद्य वगैरे वाजून असं ते एकत्र जमायचे. आणि जी मराठी शाळा होती, प्राथमिक शाळा, तिथे सगळे जमायचे, फुगड्या वगैरे खेळायचे, सगळ्या माहेरवाशीण आलेल्या असायच्या. मग ते झालं का फुगड्या वगैरे खेळणं, नाचणं वगैरे ते सगळं होऊन मग रात्री घरी यायचे, म्हणजे मंडपात जायचे, मिरवणूक वगैरे पुन्हा व्हायची, याचे त्याचे मंडप बघायला जायचे आणि रात्री जागरण करायचे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गौराईला घेऊन विसर्जनाला जायचे. जवळच एक नदी होती, गिरणा नदी, माझ्या मामाच्या गावी पण, तर तिथे सगळे जायचे आणि विसर्जन वगैरे करायचे, नदीत पोहायचे, नाचायचे. नंतर सगळ्यात शेवटी डबे खायचे आणि डब्यात असायचं विशेष, कारण आदल्या दिवशी पुरणाची पोळी बनवलेली असायची, तर सगळेच पुरणाची पोळी घेऊन यायचे मस्त अशी आणि सोबत खूप सारं लोणचं घेऊन यायचे आणि ते खायचे, मग घरी यायचं दुपारी. आणि हे अशा पद्धतीचं छान सेलिब्रेशन असायचं. आता होतं की नाही मामाच्या गावी माहीत नाही. आणि गावाकडेच खरी मजा असते अक्षय तृतीयेची. मुली ज्या असतात माहेरवाशीण मस्त झोका वगैरे खेळतात, माणसं पत्ते खेळतात. चला तर या जेवायला. जेवणात आहे आमरस, पुरणपोळी, सांजरी, लाडू, कुरडई पापड, कटाची आमटी, भात, भजी. चला या देवाचं नाव आणि जेवा. हॅलो, तर आता आम्ही थोड्या वेळात वडजीला जाणार आहोत. तिथे थोडं सत्यनारायणची पूजा आणि बाकी शेतात वगैरे पण जायचं होतं. तर मग पूजा आहे, त्यासाठी हा इकडे मी प्रसादाचा शिरा बनवला आहे. अगदी थोडासाच बनवला आहे, छोटेखानी प्रोग्राम आहे. आणि इकडे इरा आणि गोपी कपडे धुत आहेत. इराला इकडे कामं करायला खूप मज्जा येते. तर आम्ही वडजीला पोहोचलो आहे आणि हे जे कॉम्प्लेक्स आहे त्यांचा आज पूजा करायची आहे आजच्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर. आता जस्ट आलो आणि आता गुरुजी पण आलेत.
सर्वेषां विनियोगः देवता पूजनम्. हरि ओम देवस्य नमः सर्वेभ्यः प्रसवेश.
सगळ्यांनी राईट इरा उजवा.
गजानन भगवान की जय, बिजासनी माता की जय.
जय.
हा कलश पूर्ण सुन घ्या सुनबाई. हा हे बघा, राऊंड मारून घरामध्ये ते कलश. अंबालिके नमः. नायाते गजलांचा तदर्गः सोदे गां गां देवा देवता प्रवेशांगतः प्रवेशस्वं प्रवेशामि देवते नमः देवते समाधाय.
ये बेटा प्रसाद घ्या.
आता आम्ही आलोय शेतात, पप्पांच्या शेतात. आणि पप्पांची इच्छा होती की आम्ही सगळ्यांनी शेताला पाय लावावं, म्हणजे शेतात यावं, केळीचे खोड लावले त्यांची पूजा करावी अशी पप्पांची इच्छा होती. आणि आम्ही आता चाललोय, पप्पा आणि इरा पुढे गेले. सुदू अरे सुदू, हा सुदू, मी आणि नेहा चाललोय. मम्मी पण येणार होती, पण तिकडे सगळ्या आमच्या गावातल्या बायका येत होत्या, सगळ्या काकू वगैरे प्रसादाला. मग मम्मी तिकडेच थांबली, मम्मी आणि गोपी.
I'm a traveling spirit, I've seen many shores, from the West Pacific to the island of Kenya.
अगं काहीच नाही करत, गरीब आहे. खूप गरीब असतात ग बेटा ते.
They treat me like a son anywhere I go.
जा ना तू, जवळ तो उभी राहा.
And even though no one can tell, I still feel that I'm alone.
नाही ग. Bye.
I'm alone. I'm alone.
भडगावला आलेली, माझं मामाचं गाव येते आणि मी 2 क्लासेस लावलेले आहेत. मी 5:30ला जाणार आहे स्केटिंगला आणि ॲबॅकस लावलेला आहे इथं. इथं आहे ना मी सगळं करते, TV वगैरे बघते. काकी घरी आहे ना, TV वगैरे काही नसतं. आणि इथं गोपी दीदी पण आहे. तुम्ही कसे आहेत गाईज? तुम्ही बरे आहेत? मी पण बरी आहे. मी तर खूप बरी आहे आणि तुम्ही पण खूप बरे आहेत. इथं मामा मावशीचं लग्न आहे, आमची डान्स प्रॅक्टिस चालत होती तेव्हा आता आम्ही बसली, आम्हाला बोर होत होतं सगळ्यात. निवडतायत काहीतरी ते काहीतरी बोलतात त्याला. तर आता मी रूममध्ये बसली आहे इथं आईबाबांच्या रूममध्ये तुमच्याशी बोलते. का की आवाज नाही यायला पाहिजे म्हणून मी इथं लॉक नाही केलेलं आहे, उघडाच आहे, फक्त इथं बंद करून दिला आहे दरवाजा. आणि इथं तुम्ही <laughs> बघू शकतात किती छान आवरलं आहे. रोज पसाराच असतो इथं. आणि
On my own. I'm alone. I'm alone. I'm alone. Leave me stranded, I know how to handle it all on my own. On my own.